तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला अमृतसरमध्ये देशातील सर्वात भीषण जालियनवाला बाग हत्याकांड झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी भगतसिंग शाळेत जायला म्हणून घरातून निघाला आणि सरळ अमृतसरला जाऊन पोहोचला. भगतसिंगने अमृतसरला जालियनवाला बागेत जाऊन निरापराधांच्या रक्ताने माखलेली माती उचलली आणि ती आपल्या कपाळाला लावली. त्यातील थोडी माती त्याने एका बाटलीत भरून तो घरी परतला. यावेळी भगतसिंगचे वय अवघे बारा वर्ष होते. अमृतसरमध्ये सर्वत्र अत्यंत भीषण परिस्थिती होती. अनेक प्रेते तशीच पडली होती. या स्थितीतही हा बारा वर्षाचा भगतसिंग त्या हुतात्म्यांना प्रणाम करायला जालियनवाला बागेत गेला होता. संध्याकाळी घरी उशिरा परतल्यावर लहान धाकटी बहीण नेहमीप्रमाणे हसत खेळत भगतसिंगांकडे आली आणि म्हणाली, वीरजी, आज इतका उशीर का झाला? मी तुझ्या वाट्याची फळं तशीच ठेवली आहेत, चल खाऊन घे. आज भगतसिंगने त्याच्या स्वभावाप्रमाणे खेळकरपणे उत्तर दिलं नाही. भगतसिंग अत्यंत उदास आणि क्षुब्ध झाला होता. घाबरून अमर कौर म्हणाली, वीरजी, ठीक आहेस ना? खाण्याचा आग्रह मला करू नको. इकडे ये, मी तुला एक गोष्ट दाखवतो. मग रक्ताने माखलेल्या मातीची बाटली तिला दाखवून तो म्हणाला, या इंग्रजांनी आपली शेकडो माणसं ठार मारली. एवढं बोलून झाल्यावर भगतसिंगने बाहेरून फुले तोडून आणली आणि त्या बाटलीच्या भोवती ठेवली. नंतरही अनेक दिवस त्या मातीला नमन करून फुले वाहण्याचा क्रम चालूच राहिला. भगतसिंगांनी हे नमन बलिदानाला केलं होतं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये इन्कलाब लिहा.